चहा पावडरचे आश्चर्यचकित करणारे फायदे. अनेक लोकांची दिवसाची सुरुवात ही चहाने होते. भारतात चहा हे आवडते पेय आहे. आपल्यापैकी अनेक जण चहा गाळल्यानंतर चहा पावडर फेकून देतात. जर तुम्हाला त्याचे फायदे माहीत असतील तर तुम्ही चहा पावडर फेकून देणार नाही. आजकाल प्रत्येकजण टाकाऊ वस्तूंचा पुनर्वापर करतात. चला तर मग आप जाणून घेऊया उरलेल्या चहा पावडरचा वापर कसा करावा. पहिलं, भांडी स्वच्छ करण्यासाठी फायदेशीर. उरलेल्या चहा पावडरचा तुम्ही खाण्याची भांडी स्वच्छ करण्यासाठी करू शकता. उरलेली चहा पावडर एका पॅनमध्ये पाण्यात टाकून उकळावे. नंतर या पाण्याने भांडी धुतल्यास तेलकटपणा आणि डाग कमी करतात. दोन, त्वचेवरचा टॅन कमी होतो. चहा पावडर त्वचेसाठी खूप फायदेशीर ठरू शकते. चेहऱ्यावर टॅन आल्यास उरलेल्या चहा पावडरमध्ये बेकिंग सोडा आणि पाणी मिक्स करून पेस्ट तयार करावी. ही पेस्ट तुम्ही गुडघे, कोपरा आणि मानेवर लावू शकता. यामुळे टॅन कमी होतो. तीन, फर्निचरची चमक टिकून राहते. अनेक वेळा जुन्या फर्निचरची चमक कमी होते. अशावेळी उरलेल्या चहाच्या पावडरचा पाणी स्प्रे बॉटलमध्ये मिक्स करून फर्निचरवर शिंपडल्यास ते नवीनसारखे चमकते. चार, झाडांसाठी खत म्हणून वापर. तुम्ही उरलेली चहा पावडर खत म्हणून वापरू शकता. चहा पावडर झाडांच्या मुळात टाकल्यास झाडांची झपाट्याने वाढ होते. पाच, जखम बरी होते. चहाच्या पानांमध्ये भरपूर प्रमाणात ॲक्सो अँटीऑक्सिडंट असतात, ज्यामुळे जखम भरण्यास मदत होते. उरलेली चहा पावडर गरम पाण्यात उकळावी, नंतर दुखापत झालेल्या भागावर लावा आणि नंतर धुवावी. यामुळे जखम लवकर बरी होते. सहा, घरातील माशा जातात. अनेक घरांमध्ये माशा खूप असतात. माशांमुळे अन्न दूषित होते, ज्यामुळे अनेक रोग पसरतात. त्यांना दूर करण्यासाठी उरलेली चहा पावडर सुती कपड्यात गुंडाळावी आणि स्वयंपाकघरात ठेवावी. असे केल्याने घरात माशा येत नाहीत. सात, केसांसाठी फायदेशीर. निरुपयोगी समजली जाणारी चहाची पावडर केसांसाठी फायदेशीर ठरू शकते. चहा पावडर उकळल्यानंतर पाणी थंड करा आणि नंतर तुम्ही ते कंडिशनर म्हणून वापरू शकता. असे केल्याने केस चमकदार होतात. तसेच मेहंदी लावताना उरलेल्या चहा पावडरचे पाणी वापरल्यास केस सिल्की होतात. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. वरील सर्व टिप्स तुम्हाला उपयोगी वाटत असतील तर व्हिडिओ लाईक नक्कीच करा व तुमच्या मित्राबरोबर, परिवाराबरोबर शेअर करा आणि अशाच नवनवीन टिप्ससाठी आई मला भूक लागलीला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.